नमस्कार मित्रांनो, तर मी लक्ष्मण pawar. आज आपण 100 Daily Most Used verb म्हणजेच दररोज वापरात येणारे 100 verb घेणार आहोत आणि ते कसे part 1मध्ये आहेत, ठीक आहे. आणि part 2 असे दोन व्हिडिओ राहतील. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्या पार्टमध्ये अर्थासहित मराठी अर्थासोबत वर्बचा first form, second form, third form आणि फोर्थ फॉर्म म्हणजेच verb ING असे चार फॉर्मसहित त्याचा अर्थही राहील अशा. तर चला सुरुवात करूया. तर याच्यामध्ये पहिला शब्द आहे तो म्हणजे ॲक्सेप्ट, म्हणजेच स्वीकार करणे किंवा स्वीकारणे. काय? स्वीकार करणे किंवा स्वीकारणे. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? तर ॲक्सेप्ट, ॲक्सेप्टेड, ॲक्सेप्टेड, ॲक्सेप्टिंग. दुसरा ॲड म्हणजेच जोडणे. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? Add, added, added, adding. Fourth form आहे तो काय आहे? फर्स्ट फॉर्म त्याला ING जोडलेला आहे, एवढाच बदल आहे, ठीक आहे. ॲडमायर म्हणजेच प्रशंसा करणे किंवा स्तुती करणे एखाद्याची. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? फर्स्ट फॉर्म आहे admire, second admired, third admired आणि फोर्थ ॲडमायरिंग, ठीक आहे. ज्याला फक्त ED लागला आहे सेकंड आणि थर्डमध्ये त्याला रेग्युलर verb म्हटलं जातं, ठीक आहे. तर पुढचं आहे ॲडमिट म्हणजेच कबूल करणे, ठीक आहे. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? ॲडमिट, ॲडमिटेड, ॲडमिटेड, ॲडमिटिंग. पुढचं आहे ॲडवाईस म्हणजेच सल्ला देणे. काय करणे? तर सल्ला देणे. त्याचे फॉर्म कसे आहेत? ॲडवाईस, ॲडवाइस्ड, ॲडवाइस्ड, ॲडवायझिंग. पुढचं आहे ॲग्री म्हणजेच सहमत असणे. काय? सहमत असणे म्हणजेच दुसऱ्याचा जो विचार आहे त्याच्यात आपण सहमत असल्यावर काय म्हणणार? ॲग्री. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? ॲग्री, ॲग्रीड, ॲग्रीड, ॲग्रींग. पुढचं आहे ॲलो म्हणजे परवानगी देणे. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? ॲलो, ॲलोड, ॲलोड, ॲलोईंग. पुढचं आहे आन्सर म्हणजेच उत्तर देणे. आन्सर म्हणजे काय? तर उत्तर देणे. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? आन्सर, आन्सर्ड, आन्सर्ड, आन्सरिंग, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण एवढे कंप्लीट केले आहेत. आता पुढचा आहे तो म्हणजे ॲपोलाइज म्हणजे माफी मागणे. ॲपोलाइज म्हणजे काय? माफी मागणे. मग त्याचे फॉर्म आहेत ॲपोलाइज, ॲपोलाइज्ड, ॲपोलाइज्ड, ॲपोलाइजिंग. पुढचा आहे ॲपियर म्हणजेच दिसणे. ॲपियर म्हणजे दिसणे. त्याचे फॉर्म आहेत ॲपियर, ॲपियर्ड, ॲपियर्ड, ॲपियरिंग, ठीक आहे. पुढचा आहे अप्लाय करणे. अप्लाय करणे म्हणजे अर्ज. अप्लाय म्हणजे अर्ज करणे. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? अप्लाय, अप्लाइड, अप्लाइड, अप्लाइंग, ठीक आहे. पुढचा ॲर्ग्यू. ॲर्ग्यू म्हणजे वाद घालणे किंवा भांडण करणे. एखाद्या गोष्टीबद्दल आर्ग्यू करतो म्हणजेच काय करतो? त्याच्याबद्दल वाद करतो. मग त्याचे फॉर्म आहेत ॲर्ग्यू, ॲर्ग्यूड, ॲर्ग्यूड, ॲर्ग्युईंग. पुढचा आहे अराईव्ह म्हणजे पोहोचणे. अराईव्ह म्हणजे पोहोचणे. मग त्याचे फॉर्म आहेत अराईव्ह, अराईव्ड, अराईव्ड, अरायविंग, ठीक आहे. आता पुढचा आहे तो म्हणजे आस्क म्हणजे विचारणे. आस्क म्हणजे विचारणे. मग त्याचे फॉर्म कसे आहेत? तर आस्क, आस्क्ड, आस्क्ड, आस्किंग, ठीक आहे. पुढचं आहे ॲझ्युम म्हणजे गृहीत धरणे.
अज्युम म्हणजे गृहीत धरणे. मग त्याचे फॉर्म आहेत ॲझ्युम, ॲझ्युम्ड, ॲझ्युम्ड, ॲझ्युमिंग. ठीक आहे. पुढचं आहे बेक. बेक म्हणजे भाजणे. त्याचे फॉर्म आहेत बेक्ड, बेकिंग, बेक्ड आणि बेकिंग. ठीक आहे. तर सगळ्याला ED लागले, त्याच्यामुळं या स्लाईडवरचे सगळे रेग्युलर verb आहेत. ठीक आहे. तर आपण पुढे जाऊया. आता पुढं आहेत ते म्हणजे बिकम. बिकम म्हणजे होणे. मग त्याचे फॉर्म आहेत बिकम, बिकेम, बिकम, बिकमिंग. तर याच्यामध्ये सेकंड फॉर्म बदलला आहे आणि फर्स्ट फॉर्म आणि थर्ड फॉर्म हे दोन सारखेच आहेत. ठीक आहे. पुढचं आहे बिगिन. बिगिन म्हणजे सुरू करणे. बिगिन, बिगॅन, बिगन, बिगनिंग. पुढचा आहे बिलीव्ह म्हणजेच विश्वास ठेवणे. मग त्याचे फॉर्म आहेत बिलीव्ह, बिलीव्ड, बिलीव्ड, बिलिव्हिंग. पुढचा आहे बिलॉंग म्हणजे संबंधित असणे. ठीक आहे. एखाद्याची वस्तूबद्दल बोलायचं असेल तर त्यात पण आपण बिलॉंग म्हणतो, म्हणजे त्याची वस्तू आहे असं. ठीक आहे. मग त्याचे फॉर्म आहेत बिलॉंग, बिलॉंग्ड, बिलॉंग्ड, बिलॉंगिंग. पुढचा शब्द आहे ब्रेक म्हणजे तुटणे. Break, broke, broken. Break, broke, broken, breaking. ठीक आहे. हा रेग्युलर verb नाही आहे, कारण याच्यात सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्ममध्ये ED लागत नाही. ठीक आहे. तसाच पुढचा आहे ब्रिंग. ब्रिंग म्हणजे आणणे. मग त्याचे फॉर्म आहेत ब्रिंग, ब्रॉट, ब्रॉट. सेकंड आणि थर्ड फॉर्म सारखाच आहे. आणि पुढं ब्रिंगिंग. पुढचा शब्द पाहूया, तो म्हणजे बिल्ड. बिल्ड म्हणजे बांधणे. ठीक आहे. बिल्ड म्हणजे काय? बांधणे. तर मग त्याचे फॉर्म आहेत बिल्ड, बिल्ट, बिल्ड. सेकंड आणि थर्ड सारखाच. नंतर बिल्डिंग. पुढचा आहे बर्न. बर्न म्हणजे जाळणे किंवा जळणे. ठीक आहे. त्याला मग सेकंड आणि थर्ड फॉर्ममध्ये दोन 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 शब्द येत आहेत. आपण बंट ED पण लावू शकतो किंवा बंट NT पण म्हणू शकतो. पुढं T लावू शकतो किंवा ED दोन्ही लावू शकतो. तसंच थर्डमध्ये बंट किंवा बंट, पुढं ED लावा किंवा T लावू शकतो नुसतं. ठीक आहे. पुढं बर्निंग. ठीक आहे. तर याच्यात काही रेग्युलर आहेत आणि काही इनरेग्युलर आहेत. तर आपण पुढं जाऊया. तर पुढचा आपला शब्द आहे तो म्हणजे बाय. बाय म्हणजे खरेदी करणे. मग त्याचे फॉर्म आहेत buy, bought, bought, buying. Second आणि थर्ड सारखाच आहे. ठीक आहे. तर पुढचा आपला शब्द आहे तो म्हणजे कॉल. कॉल म्हणजे कॉल करणे. ठीक आहे. मग त्याचे कॉल करणे म्हणजे संपर्क करणे. तर त्याचे फॉर्म आहेत कॉल, कॉल्ड, कॉल्ड, कॉलिंग. पुढचा आपला शब्द आहे तो म्हणजे केअर म्हणजेच काळजी घेणे. केअर म्हणजे काळजी घेणे. मग त्याचे फॉर्म आहेत केअर, केअर्ड, केअर्ड, केअरिंग. ठीक आहे. तर पुढचा आहे कॅरी. कॅरी म्हणजे वाहून नेणे. कॅरी म्हणजे वाहून नेणे. मग त्याचे फॉर्म आहेत कॅरी, कॅरीड, कॅरीड, कॅरिंग. मग पुढचा आपला शब्द आहे तो म्हणजे कॅच. कॅच म्हणजे पकडणे. मग त्याचे फॉर्म आहेत कॅच, कॉट, कॉट, कॅचिंग. ठीक आहे. तर आपला आता पुढचा शब्द आहे तो म्हणजे चेंज. चेंज करणे म्हणजेच बदलणे. चेंज म्हणजे बदलणे. मग त्याचे फॉर्म आहेत चेंज, चेंज्ड, चेंज्ड, चेंजिंग.
ठीक आहे. आपला पुढचा शब्द आहे तो म्हणजेच चूज. चूज म्हणजे निवडणे. चूज म्हणजे निवडणे. मग त्याचे फॉर्म आहेत चूज, चोज, चुझन आणि चूजिंग. तर याच्यामध्ये सगळे फॉर्म वेगवेगळे आहेत, चूज, चोज आणि चुझन. ठीक आहे. तर आपण पुढचा शब्द घेऊ, तो म्हणजेच clean. clean म्हणजे साफ करणे किंवा स्वच्छ करणे. clean म्हणजे स्वच्छ करणे किंवा साफ करणे. मग त्याचे फॉर्म आहेत clean, cleaned, cleaned, cleaning. ठीक आहे. तर आपण पुढं जाऊया. आता आपला पुढचा शब्द आहे तो म्हणजेच क्लोज, म्हणजेच बंद करणे. क्लोज म्हणजे बंद करणे. मग त्याचे फॉर्म आहेत क्लोज, क्लोज्ड, क्लोज्ड, क्लोजिंग. पुढचा शब्द आहे तो म्हणजेच कम. कम म्हणजे येणे. मग त्याचे फॉर्म आहेत कम, केम, कम, कमिंग. ठीक आहे. तर याच्यामध्ये सेकंड फॉर्म वेगळा आहे आणि फर्स्ट आणि थर्ड सारखेच आहेत. ठीक आहे. पुढचा शब्द आहे तो म्हणजे कंप्लेंट, म्हणजेच तक्रार करणे. कंप्लेंट म्हणजे तक्रार करणे. मग त्याचे फॉर्म आहेत कंप्लेन, कंप्लेंट, कंप्लेंट, कंप्लेनिंग. ठीक आहे. पुढचा शब्द आहे cook, म्हणजेच स्वयंपाक करणे. cook म्हणजे स्वयंपाक करणे. ठीक आहे. मग त्याचे फॉर्म आहेत cook, cooked, cooked, cooking. ठीक आहे. मग पुढचा शब्द आहे तो म्हणजेच करेक्ट. करेक्ट म्हणजे योग्य करणे. करेक्ट म्हणजे योग्य करणे. मग त्याचे फॉर्म आहेत करेक्ट, करेक्टेड, करेक्टेड, करेक्टिंग. ठीक आहे. पुढचा शब्द आहे तो म्हणजे काउंट. काउंट म्हणजे मोजणे. मग त्याचा काय, काउंट म्हणजे मोजणे. त्याचे फॉर्म आहेत काउंट, काउंटेड, काउंटेड, काउंटिंग. ठीक आहे. पुढचा शब्द आहे क्राय. क्राय म्हणजेच रडणे. मग त्याचे फॉर्म आहेत क्राय, क्राईड, क्राईड, क्राईंग. ठीक आहे. इथं वाय काढून IED लावलं आहे. ठीक आहे. वाय काढून IED लावलं आहे सेकंड आणि थर्ड फॉर्मला. आणि पुढचा शब्द आहे तो म्हणजेच कट. कट मग त्याला काय, कट म्हणजेच कापणे. मग त्याचे फॉर्म कसे आहेत, कट, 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 कटिंग. म्हणजेच तिन्ही फॉर्म आहेत ते एकसारखेच आहेत, काहीच बदल नाही. ठीक आहे. तर आपण आता पुढं जाऊया. आता पुढचा शब्द आहे तो म्हणजेच डान्स. डान्स म्हणजे नाचणे. डान्स म्हणजे काय, तर नाचणे. मग त्याचे फॉर्म आहेत डान्स, डान्स्ड. त्याचे फॉर्म काय आहेत, डान्स, डान्स्ड, डान्स्ड आणि डान्सिंग. ठीक आहे. पुढचा शब्द आहे डिसाईड. डिसाईड म्हणजे ठरवणे. मग त्याचे फॉर्म आहेत डिसाईड, डिसाइडेड, डिसाइडेड, डिसाइडिंग. पुढचा शब्द आहे डिलिव्हर म्हणजे पोहोचवणे. मग त्याचे फॉर्म आहेत डिलिव्हर, डिलिव्हर्ड, डिलिव्हर्ड, डिलिव्हरिंग. ठीक आहे. अराईव्ह म्हणजे पोहोचणे आणि पोहोचवणे म्हणजे दुसरी वस्तू पोहोचवायची असेल तर मग डिलिव्हर्ड, डिलिव्हर आणि स्वतः पोहोचायचं असेल तर मग अराईव्ह म्हटलं जातं. ठीक आहे. आपला पुढचा शब्द आहे डिस्क्राईब म्हणजेच वर्णन करणे. मग त्याचे फॉर्म आहेत डिस्क्राईब, डिस्क्राईब, डिस्क्राईब्ड, डिस्क्रायबिंग. ठीक आहे. मग पुढचा शब्द आहे डाय म्हणजे मरणे. डाय म्हणजे मरणे. मग त्याचे फॉर्म आहेत डाय, डाईड, डाईड, डाईंग.
पुढचा शब्द आहे तो म्हणजेच डिस्कस म्हणजे चर्चा करणे. मग त्याचे फॉर्म आहेत डिस्कस, डिस्कस्ड, डिस्कस्ड, डिस्कसिंग. पुढचा शब्द आहे तो म्हणजे डू म्हणजे करणे. डू म्हणजे करणे. मग त्याचे फॉर्म आहेत do, did, done, doing असे त्याचे फॉर्म आहेत. ठीक आहे. पुढचा शब्द आहे तो म्हणजे ड्रॉ. ड्रॉ म्हणजे रेखावट करणे किंवा चित्रकला, चित्र काढणे, त्याला पण ड्रॉच म्हटलं जातं. ठीक आहे, रेखावट करणे किंवा चित्र काढणे. मग त्याचे फॉर्म आहेत ड्रॉ, ड्र्यू, ड्रॉन, ड्रॉविंग. ठीक आहे, तिन्ही पण वेगवेगळे फॉर्म आहेत. तर आपण आता पुढे जाऊया. पुढचा शब्द आहे तो म्हणजे ड्रीम म्हणजेच स्वप्न पाहणे. ड्रीम म्हणजे स्वप्न पाहणे. मग त्याचे फॉर्म आहेत dream, dreamed, dreamed, dreaming. Form काय आहेत? Dream, dreamed, dreamed, dreaming. उच्चार एकसारखाच आहे, पण ईडी लावला जाऊ शकतो किंवा फक्त टी लावला जाऊ शकतो. ठीक आहे, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्ममध्ये एकतर ईडी लावायचा किंवा फक्त टी लावायचा. तर आपण पुढचा शब्द पाहूया तो म्हणजे ड्रिंक. ड्रिंक म्हणजे पिणे. काही असेल मग काही पिलं गेलं तर मग त्याला ड्रिंक म्हटलं जातं. ठीक आहे, मग त्याचे फॉर्म आहेत ड्रिंक, ड्रँक, ड्रंक, ड्रिंकिंग. ठीक आहे, पुढचा शब्द आहे तो म्हणजे ड्राईव्ह म्हणजेच चालवणे. ड्राईव्ह म्हणजे चालवणे. मग त्याचे फॉर्म आहेत ड्राईव्ह, ड्रोव, ड्रायवन, ड्रायव्हिंग. ठीक आहे, तीनही वेगळे फॉर्म आहेत. पुढचा शब्द आहे तो म्हणजेच ईट. ईट म्हणजे खाणे. ईट म्हणजे खाणे. मग त्याचे फॉर्म आहेत eat, ate, eaten, eating. Eat, ate, eaten, eating. ठीक आहे, पुढचा शब्द आहे एन्जॉय म्हणजेच आनंद घेणे. ठीक आहे, मग त्याचे फॉर्म आहेत एन्जॉय, एन्जॉयड, एन्जॉयड, एन्जॉईंग. ठीक आहे, पुढचा शब्द एक्सप्लेन म्हणजेच स्पष्ट करणे. एक्सप्लेन म्हणजे स्पष्ट करणे. त्याचे फॉर्म आहेत एक्सप्लेन, एक्सप्लेन्ड, एक्सप्लेन्ड, एक्सप्लेनिंग. पुढचा शब्द आहे तो म्हणजेच फॉल. फॉल म्हणजे पडणे, स्वतः पडणे. ठीक आहे, फॉल म्हणजे पडणे. मग त्याचे फॉर्म आहेत फॉल, फेल, फॉलन, फॉलिंग. ठीक आहे, पुढचा शब्द आहे तो म्हणजेच फील. फील म्हणजे अनुभव घेणे. फील म्हणजे अनुभव घेणे. मग त्याचे फॉर्म आहेत फील, फेल्ट, फेल्ट, फिलिंग. ठीक आहे, तर आपण आता पुढे जाऊया. आपला पुढचा शब्द आहे तो म्हणजेच फाईट. फाईट म्हणजे लढणे. मग त्याचे फॉर्म आहेत फाईट, फॉट, फॉट, फायटिंग. पुढचा शब्द आहे तो म्हणजे फाइंड. मग त्याचे फॉर्म आहेत फाइंड म्हणजे शोधणे. मग त्याचे फॉर्म आहेत find, found, found, finding. Second आणि थर्ड फॉर्म दोघांचे पण सारखेच आहेत, फाईट आणि फाइंडचे. ठीक आहे, पुढचा शब्द फिनिश म्हणजेच पूर्ण करणे. मग त्याचे फॉर्म आहेत फिनिश, फिनिश्ड, फिनिश्ड, फिनिशिंग. पुढचा शब्द आहे तो म्हणजे फिक्स करणे. मग फिक्स करणे म्हणजे काय? दुरुस्त करणे. त्याचे फॉर्म आहेत फिक्स, फिक्स्ड, फिक्स्ड, फिक्सिंग. पुढचा शब्द आहे फ्लाय. फ्लाय म्हणजे उडणे. ठीक आहे, मग फ्लाय, फ्ल्यू, फ्लोन आणि फ्लाइंग. पुढचा शब्द आहे फॉरगेट म्हणजे विसरणे. Forgot, forget, forget, sorry forget, forgot, forgotten आणि फॉरगेटिंग.
पुढचा शब्द आहे फॉरगिव्ह म्हणजेच माफ करणे. मग त्याचे फॉर्म आहेत फॉरगिव्ह, फॉरगेव, फॉरगेव आणि फॉरगिवन आणि फॉरगिव्हिंग. ठीक आहे. फॉरगिव्हचं गिव्हसारखाच फॉर्म चालत आहेत, फक्त अगोदर फॉर लागते. ठीक आहे. मग पुढचा आपला शब्द आहे तो म्हणजेच फ्रीज म्हणजेच गोठवणे. फ्रीज म्हणजे गोठवणे. मग त्याचे फॉर्म आहेत फ्रीज, फ्रोज, फ्रोझन आणि verb ING काय? फ्रीजिंग. तर आपण पुढे जाऊया. पुढचा आहे तो म्हणजेच गेट. गेट म्हणजे मिळवणे. मग त्याचे फॉर्म आहेत गेट, गॉट, गॉट किंवा गॉटन आणि गेटिंग. वर्ब थर्ड फॉर्म हे दोन आहेत, गॉट किंवा गॉटन, दोन्ही पण असू शकतात. ठीक आहे. पुढचा शब्द आहे तो म्हणजेच गिव. गिव म्हणजे देणे. मग त्याचे फॉर्म आहेत गिव, गेव, गिवन, गिव्हिंग. ठीक आहे. पुढचा शब्द आहे तो म्हणजेच गो. गो म्हणजे जाणे. फॉर्म आहेत गो, वेंट, गोन, गोईंग. पुढचा शब्द आहे ग्रो म्हणजेच वाढवणे. त्याचे फॉर्म आहेत ग्रो, ग्रीव, ग्रोन, ग्रोविंग. पुढचा शब्द आहे गेस म्हणजेच अंदाज करणे. मग त्याचे फॉर्म आहेत गेस, गेस्ट, गेस्ट, गेसिंग. पुढचा शब्द आहे तो म्हणजेच हॅपन म्हणजेच घडणे, एखादी गोष्ट घडणे. ठीक आहे. मग हॅपन, हॅपन्ड, हॅपन्ड, हॅपनिंग. पुढचा शब्द आहे तो म्हणजेच हेट म्हणजे नापसंत करणे किंवा न आवडणे, एखादी गोष्ट नाही आवडणं किंवा द्वेष करणं त्याचा. मग त्याचे फॉर्म काय आहेत? हेट, हेटेड, हेटेड, हेटिंग. पुढचा शब्द आहे हिअर म्हणजे ऐकणे. फॉर्म आहेत here, heard, heard आणि हिअरिंग. ठीक आहे. तर पुढं जाऊया. पुढचा शब्द आहे हेल्प म्हणजेच मदत करणे. हेल्प म्हणजे मदत करणे. मग त्याचे फॉर्म आहेत हेल्प, हेल्प्ड, हेल्प्ड, हेल्पिंग. पुढचा शब्द आहे होप. होप म्हणजे आशा करणे. मग त्याचे फॉर्म आहेत होप, होप्ड, होप्ड, होपिंग. पुढचा शब्द आहे हर्ट म्हणजे दुखावणे, इजा पोहोचवणे. मग त्याचे फॉर्म आहेत हर्ट, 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 हर्टिंग. ठीक आहे. पुढचा शब्द आहे ओळखणे म्हणजेच आयडेंटिफाय, आयडेंटिफाय. ठीक आहे. मग त्याचे फॉर्म आहेत आयडेंटिफाय, आयडेंटिफाईड, आयडेंटिफाईड, आयडेंटिफाईंग. पुढचा शब्द आहे इमॅजिन. इमॅजिन म्हणजे कल्पना करणे. फॉर्म आहेत इमॅजिन, इमॅजिन्ड, इमॅजिन्ड, इमॅजिंग. पुढचा शब्द आहे इम्प्रूव्ह करणे म्हणजेच सुधारणा करणे. इम्प्रूव्ह करणे म्हणजे सुधारणा करणे. मग त्याचे फॉर्म आहेत इम्प्रूव्ह, इम्प्रूव्ड, इम्प्रूव्ड, इम्प्रूव्हिंग. पुढचा शब्द आहे इन्क्लूड म्हणजे समाविष्ट करणे. इन्क्लूड म्हणजे समाविष्ट करणे. मग त्यांचे फॉर्म आहेत इन्क्लूड, इन्क्लुडेड, इन्क्लुडेड, इन्क्लुडिंग. पुढचा शब्द आहे वाढवणे म्हणजेच इन्क्रीज म्हणजेच वाढवणे. मग त्यांचे फॉर्म आहेत इन्क्रीज, इन्क्रीज्ड, इन्क्रीज्ड, इन्क्रीजिंग. ठीक आहे. तर आपण पुढे जाऊया. आता इंट्रोड्यूस म्हणजेच ओळख करून देणे. ठीक आहे. मित्राची ओळख करून द्यायची असेल तर काय म्हणणार? इंट्रोड्यूस, इंट्रोड्यूस. मग त्याचे फॉर्म आहेत इंट्रोड्युस्ड, इंट्रोड्युस्ड, इंट्रोड्युसिंग. पुढचा आहे इन्व्हाइट म्हणजेच आमंत्रित करणे किंवा बोलवणे. ठीक आहे. मग त्यांचे फॉर्म आहेत invite, invite, invited, invited, inviting. पुढचा आहे जॉईन म्हणजेच सामील होणे. ठीक आहे. जॉईन म्हणजे सामील होणे. मग त्यांचे फॉर्म आहेत जॉईन, जॉईंट, जॉईंट, जॉईनिंग. पुढचा शब्द आहे जंप म्हणजेच उडी मारणे. त्यांचे फॉर्म आहेत जंप, जम्प्ड, जम्प्ड, जम्पिंग. पुढचा आहे कीप म्हणजेच ठेवणे.
मग त्यांचे फॉर्म आहेत keep, kept, kept, keeping. Kept, kept आणि किपिंग. ठीक आहे. पुढचं आहे नो म्हणजेच जाणून घेणे किंवा माहीत असणे. जाणून घेणे किंवा माहीत असणे. मग नो पुढचे फॉर्म काय त्यांचे? नो, न्यू, नोन, नोईंग. ठीक आहे. पुढचं आहे laugh म्हणजेच हसणे. त्यांचे फॉर्म आहेत laugh, laughed, laughed, laughing. पुढचा शब्द आहे learn म्हणजेच शिकणे. त्याचे फॉर्म आहेत learn, learnt, learnt, learning. उच्चार एकसारखाच आहे, पण फक्त टी लावायचं किंवा ED लावायचं. सेकंड आणि थर्ड फॉर्ममध्ये एकतर फक्त टी लावायचं किंवा ED लावायचं. ठीक आहे. तर आपण पुढे जाऊया. पुढचं आहे लिव्ह म्हणजेच सोडणे. लिव्ह म्हणजे सोडणे. मग त्यांचे फॉर्म आहेत लिव्ह, लेफ्ट, लेफ्ट, लिव्हिंग. पुढचं आहे लाय म्हणजेच झोपणे, म्हणजे खाली पडणे. ठीक आहे. आपण जसं खाटावर पडतो पण झोपत नाही, तशा प्रकारे लाय. झोपण्याला आपण स्लीप म्हणतो, पण फक्त पडण्याला लाय म्हटलं जातं. मग त्यांचे फॉर्म आहेत लाय, ले, लेन, लाईंग. पुढचं आहे लिफ्ट म्हणजेच उचलणे. मग फॉर्म आहेत लिफ्ट, लिफ्टेड, लिफ्टेड, लिफ्टिंग. पुढचं आहे लाईक म्हणजेच आवडणे. मग फॉर्म आहेत लाईक, लाईक्ड, लाईक्ड, लायकिंग. पुढचं आहे listen म्हणजेच ऐकणे. मग त्यांचे फॉर्म काय तर listen, listened, listened, listening. पुढचं आहे लाईव्ह म्हणजेच जगणे. त्यांचे फॉर्म आहेत लाईव्ह, लाईव्ड, लिव्ड, लिव्हिंग. पुढचा पाहणे, लुक. लुक म्हणजे पाहणे. मग त्यांचे फॉर्म कसे? लुक, लुक्ड, लुक्ड, लुकिंग. आणि शेवटी आहे तो म्हणजेच लूज म्हणजेच हरवणे. ठीक आहे. लॉस किंवा लूज म्हटलं जातं, तर आपण लॉस म्हणूया. लॉस, मग लॉस, लॉस्ट, लॉस्ट, लुझिंग म्हणजेच हरवणे. ठीक आहे. तर आपण आज इथंच थांबूया. आजच्या पार्टमध्ये आपण 100 verb कव्हर केलेले आहेत. एपासून आपण एलपर्यंत कव्हर केलेलं आहे. आपण alphabetically घेतलेलं आहे. आता राहिलेलं एलपासून झेडपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. ठीक आहे. तर आपण लवकरच भेटूया. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते कव्हर करणार आहोत. ठीक आहे. तर आपण भेटूया. धन्यवाद.